जालना जिल्ह्याच्या भ्रष्ट शिक्षण अधिकारी माध्यमिक श्रीमती धुपे मॅडमच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलं. या धरणे आंदोलनाचं प्रमुख मागणी, त्यांचा जो कार्यकाळ आहे तो अतिशय भ्रष्ट कार्यकाळ आहे. कारण अनेक संचयिका अनेक महिने पडून असतात, त्या निकाल निघत नाहीत, त्या ठिकाणी आर्थिक देवाणघेवाण होत असते आणि आता सांगितल्याप्रमाणे रात्री नऊ दहा वाजेपर्यंत कार्यालय ते चालतं. आणि या गोष्टीला विरोध करण्याचं काम मराठवाडा शिक्षक संघाचे पदाधिकारी त्या ठिकाणी करतात. सत्तावीस तारखेला एका मागणीचं निवेदन देण्यासाठी आमचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेला असताना त्यांच्यासोबत महिला शिक्षिका सुद्धा होत्या. त्यांनी फक्त निवेदन देण्यासाठी, चर्चा करण्यासाठी गेले होते, पण त्यांना पाहिल्याबरोबर आमचे जिल्हा उपाध्यक्ष जगन वाघमोडे सरांना पाहिल्याबरोबर त्यांचा राग अनावर झाला. का? कारण त्यांच्या विरोधामध्ये त्या बातम्या देतात, आम्ही त्यांच्या विरोधात बातम्या नाही देत. आमची जी भूमिका आहे, जे अन्यायग्रस्ताचे प्रश्न आहे ते सुटले पाहिजेत, याच्यासाठी आमचे त्या ठिकाणी निवेदन असतं आणि आमचा जो काही त्या ठिकाणचा डायलॉग त्या ठिकाणी असतो. पण हे त्यांना सहन झाला नाही. हा जगन वाघमोडे माझ्या बदनामी करतो, पेपरमध्ये बातम्या देतो, स्टेटस ठेवतो किंवा आणखी वेगळ्या माध्यमातून माझी बदनामी करतो. हा डोक्यामध्ये एक दुराग्रह राग होता आणि त्या रागातून, द्वेषामधून त्यांनी बाकीची चर्चा न करता डायरेक्ट त्यांच्या अंगावर जाणं हे एका शिक्षण अधिकाऱ्याच्या पदाला न शोभणार काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची जी त्या ठिकाणची अरेरावीची भाषा असेल, वागण्याची बोलण्याची पद्धत असेल, त्या पद्धतीचा मी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीने तीव्र शब्दामध्ये जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
सर, असं वाटतंय जाहीर निषेध करून सनी यामध्ये फरक पडणार आहे, त्यांच्या वर्तणूक त्यांची सुधारणार आहे, काय वाटतं?
नक्कीच करणार, कारण हा जो सुरुवात आहे ही सुरुवात आहे. का तरी एखाद्या पदाधिकाऱ्यावर कारवाई करून खोटा गुन्हा दाखल करून त्यांना दाबवायचा जर प्रयत्न होत असेल ते कधीच सहन होणार नाही. कारण मराठवाडा शिक्षक संघ ही लढाऊ संघटना आहे, अन्यायग्रस्ताच्या पाठीमागे खंबीरपणे उभं टाकणारी संघटना आहे. या संघटनेला फार मोठा इतिहास आहे, त्यामुळे ही संघटना भिणाऱ्यापैकी नाही.
सर, आज तुम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करताय, उद्या दोन संघटना त्यांच्या फेवरमध्ये रस्त्यावर येतात, काय वाटतं?
राहतील ना, राहतील, काही दलाल संघटना आहेत त्याच्यामध्ये सगळं चालतंय. पण आमची आठही जिल्ह्यामध्ये एक निर्भीडपणे काम करणारी, या अधिकार अंकुश ठेवणारी म्हणून संघटना आहे. कारण ही नियमानं चालणारी आहे. कारण कुठल्याही प्रकारचे दलाली आमचा कोणताही पदाधिकारी आम्ही करत नाही, आम्ही ठामपणे सांगतो.
उपसंचालक आता कार्यालयामध्ये नाहीये, तुमची काय दखल कोण घेणार?
आता या ठिकाणी उपसंचालक या ठिकाणी नाहीत, आज नियोजित कोणत्या दौऱ्यावर असं कळतं. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. आठ दिवसामध्ये यांनी जर कारवाई नाही केली तर पुढचं आंदोलन आमचं पुण्याला आयुक्त कार्यालय ठिकाणी असणार आहे.
असं वाटतं का वरिष्ठ यांना पाठीशी घालताय?
नुसतं आंदोलन नाही तर आमचं आमरण उपोषण त्या ठिकाणी असेल आणि मी स्वतः सूर्यकांत विश्वासराव अध्यक्ष मराठवाडा शिक्षक संघ त्या पुण्यामध्ये आयुक्त कार्यालयामध्ये उपोषणाला बसणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
कुठल्याही दबावाला बळी न पडता ठामपणे उभं टाकणारे आदरणीय जगमोहन वाघमोडे सर आहेत. तर यांच्या आपण सर्वांनी टाळ्या वाजवून आपण हे मनपूर्वक स्वागत करू. आणि या मंगल धुपे मॅडमला आणि या ठिकाणी विभागीय शिक्षण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की जगन वाघमोडे सर एकटे नाहीत, सूर्यकांत विश्वासराव हा जगन वाघमोडे म्हणून उभं टाकणार आहे.
मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं जे काही भव्य आंदोलन करण्यात आलेलं आहे, या आंदोलनाच्या पाठीमागचं मुख्य प्रयोजन हे आहे की जालनाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मंगला धुपे यांची एकूणच जी शिक्षकाप्रती वागण्याची पद्धत आहे ती अत्यंत आक्षेपार्ह आणि निंदनीय स्वरूपाची आहे. शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, सामान्य शिक्षकांना आरेतुरेची भाषा वापरणे, आपल्या वर्तन व्यवहारातून सातत्यानं आरोगन्सी दाखवून देणं हे निषेधार्ह स्वरूपाचं ते कार्य ते सातत्यानं करीत असतात. त्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल तर न बोललेलं बरं. भ्रष्टाचार म्हणजे केवळ पाकिट घेणं एवढाच त्याचा अर्थ नाही, तर आपल्या कर्तव्यात केलेली कसूर ही सुद्धा एक वेगळ्या स्वरूपाचा भ्रष्टाचारच असते. दप्तर दिरंगाई ही सुद्धा भ्रष्टाचारच असते. म्हणजे शासनाने घालून दिलेले निर्देशांचं पालन न करणं हा सुद्धा भ्रष्टाचार असते. आणि अशा प्रकारची प्रकरणं उघडकीस येऊ नये म्हणून ते मराठवाडा शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांना दबावात घेण्याचं काम करीत आहेत. पण मराठवाडा शिक्षक संघ अशा पद्धतीनं कुठल्याही दबावाला बळी पडणार नाही. या निमित्ताने आम्ही त्यांना सांगू इच्छितो, जगन वाघमोडे या एका शिक्षकाचा तुम्ही जो अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो केवळ एक जगन वाघमोडे यांचा अपमान नाही, तर एकूण शिक्षक कम्युनिटीचा केलेला अपमान आहे. आणि ज्या देशातल्या शिक्षकांचा अपमान जाणीवपूर्वकरित्या केला जातो ते असं राष्ट्र कधीही पुढे जात नसतं. म्हणून शिक्षकाचा अपमान कदापि सहन करणार नाही. म्हणून चाणक्य सारख्या विचारवंतांनी म्हटलेलं आहे, शिक्षक कोई साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय दोनों उसके गोद में पलते हैं. मराठवाडा शिक्षक संघ हा विचार घेऊन पुढे जाणारं संघटन असल्यामुळे आणि एक गौरवशाली दीर्घ परंपरा असलेलं संघटन असल्यामुळे त्यांच्या या दबाव तंत्राला मराठवाडा शिक्षक संघ भीक घालणार नाही, त्यांना आम्ही हकालपट्टी केल्याशिवाय थांबणार नाही, अशा प्रकारची घोषणा करून
सर, आपलं पुढचं पाऊल काय असणार? त्यांच्यावर जर वरिष्ठांनी कारवाई नाही केली, आपलं पुढचं पाऊल काय असणार?
वरिष्ठांना त्यांच्या विरोधात कारवाई करावं लागेल. जगात सर्वत्र सर्वच शक्ती मॅनेज होतात हा समज मराठवाडा शिक्षक संघ त्यांचा खोटा ठरवेल. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय शिक्षण मंत्री असतील, माननीय संचालक असतील, यांच्यापर्यंत मराठवाडा शिक्षक दाद मागेल. आणि जर या उपरांत जर न्याय मिळाला नाही तर शिक्षण अधिकारी शिक्षकांना कशा प्रकारे गैर कामाला लावत आहेत याचा जाब विचारण्यासाठी आम्ही जनतेच्या अदालतात जाऊ.
धन्यवाद सर. आपलं नाव?
मी डॉक्टर मारुती तेगमपुरे.
क्या घटना घटी थी जब?
हम वहाँ पर हम वहीं पर ही थे, सबके साथ ही थे, क्योंकि हमारी कंप्लेंट्स थी और दूसरे टीचर्स लोगों की भी कंप्लेंट्स थी, पर हमारे बारे में वाघमोड़े सर बोल रहे थे, स्टार्ट किए थे बोलने के लिए, पर वो हमारी कोई बात ही नहीं सुन रहे थे शिक्षण अधिकारी मैडम। और उनके दिमाग में अलग ही वो अलग ही टारगेट बना के बैठे थे पहले से वाघमोड़े सर के बारे में। उनका चल रहा था कि तुम हमारे न्यूज़पेपर में बहुत सारे नाम दाड़े बदनामी कर बदनामी कर रहे हैं, स्टेटस पे गलत गलत न्यूज़ रख रहे हैं, तो उनका वो अलग ही चल रहा था। हमारे मैटर के बारे में कोई बात ही वो नहीं कर रहे थे। और फिर अचानक ही उन उनके उनमें जोश में आ गए वो कि तुम मेरा नाम कैसे बदनाम कर रहे करके, और तुम ही एक टीचर है बोले वाघमोड़े सर, और तुम ही मेरा नाम खराब कर रहे हो। और वो जोश में उठे और उनकी चेयर पर से उठकर बहुत दूरी पे वाघमोड़े सर बैठे थे, तो वहां पर इतने सब टीचरों के बीच में से वो उनके अंग पर गए, तो वो अंग पर यानी दूरी पे भी नहीं थे, तो उनके साथ के ही जो सेवलीकर सर है, तो उन्होंने हमारे हस्बैंड को बोले कि तुम एक लेडीज है, उनको पकड़ो, जैसे जेंट्स नहीं पकड़ सकते तो उनको पकड़ो और बाजू करो। तो हम उनके पास गए तो वो हट ही नहीं रहे थे, वाघमोड़े सर के आंग पर ही जा रहे थे। उनके माइंड में कुछ अलग था, पर हमने उनको थोड़ा खींचे इधर और उन दोनों के बीच में हम आ गए।
लेकिन मैडम का ऐसा कहना है कि वाघमोड़े सर जो है वो शिक्षक की पेशा कम और लीडर की ज्यादा कर।
हम्म नहीं, उनका आवाज वैसा है और सब लोग उनको टारगेट कर रहे हैं, बस बाकी कुछ नहीं है.
म्हणजे म्हणजे त्यांच्या अंगावर काही गुन्हा वगैरे दाखल करायचा प्लॅन होता का?
ये मैडम ने कुछ गुना वगैरह दाखिल करे क्या वाघमोड़े सर के ऊपर?
जोर से बोलिए सर. किए हैं ना सर, दूसरे दिन ही किए.
क्या गुना दाखिल हुआ?
आ, यही हमारे ऊपर एन सी दाखिल की करके.
आपने क्या जवाब दिया जब उसके बाद? आप तो साक्षीदार है इसके अंदर पूरे प्रकरण के अंदर.
तो हमने कोई जवाब तो दिए नहीं. पेपर न्यूज में ऐसा ये सब जो अभी बताए वही बताए. अभी
वो शिक्षकों को क्या अपील करेंगे इस माध्यम से आप?
टीचर लोगों को ये कहेंगे शिक्षण अधिकारी ऐसे तो अपने मसले कैसे हल होंगे, क्योंकि वही अपनी चेयर छोड़कर हमको मारने के लिए आ रहे हैं, तो हमारे मसले हम किसको बताएंगे और कैसे क्या करेंगे. ये हमारे हस्बैंड है, हम दोनों हमेशा एक दिन दो दिन बाद जाते ही रहते, तो हमेशा हमको झिड़कियां देते, अच्छे से बात नहीं करते, और तुम हस्बैंड को लेकर क्यों आए ऐसी बातें करते, तुम तुम्हारी जगह पे तुम्हारे हस्बैंड को ड्यूटी कराओ ऐसी बातें करते. और वाघमोड़े सर का तो उनके दिमाग में है ही पहले से, निकालना ही था तो उनको अच्छे तरीके से निकालना था, तो वो उनके आंग पर जाकर कुछ बड़ा केस बनने वाला था, पर वो हमारी वजह से नहीं बन पाया, क्योंकि हम बीच में.
आपका नाम?
हमारा नाम है शिरीन बेगम गुलाब शाह, हम मौलाना आजाद उर्दू हाई स्कूल बदनापुर से हैं.
आपका नाम?
शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आणि आडवा येण्याचं काम नाही, एकटा आडवा येणार नाही, तर आठही जिल्ह्यामध्ये या पुढच्या काळामध्ये या सगळ्यांना इशारा मी देणार आहे सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना आणि आपल्याला पण सांगणार आहे, आपण बरेच जण आम्हाला न सांगता गपचूप त्या ठिकाणी काही देणे घेणं करणारे लोक आहेत आपल्यामध्ये आणि त्यामुळे त्यांची हिंमत वाटते. तुम्ही आज आम्ही दाव्याने तर सांगतोय, तुम्ही कोणतंही काम असू द्या, किती मोठं असू द्या, तुम्ही मराठवाडा शिक्षक संघाच्या पदाधिकाऱ्यांकडे द्या आणि जर होत नसेल तर त्याची जबाबदारी आम्ही सगळे घेणार आहोत. पण तुम्ही हिंमत केली पाहिजे की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.